जिल्ह्यात तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. सद्यस्थितीत 40 अंश पार तापमान गेले असून येणाऱ्या काही दिवसात यात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याच्या दृष्टीने उष्माघाताच्या लाटेपासून आपले व कुटुंबियांचे संरक्षण करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गोळा जिसे यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात उष्माघात कृती आराखड्यासंदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, आयुक्त विपिन पालिवाल, उपविभागीय अधिकारी संजय पवार, अपर अधीक्षक रीना जनबंधू, तहसीलदार विजय पवार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोडे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर आविष्कार खंडाळे आदी उपस्थित होते. उष्ण लाटेमध्ये नागरिकांनी काय काळजी घ्यावी त्याबाबत आरोग्य विभागाने जनजागृती करावी. शाळा, महाविद्यालय, गर्दीचे ठिकाण आदी ठिकाणी नियमितपणे नागरिकांना याबाबत अवगत करावे. तसेच लहान मुले, वयोवृद्ध नागरिक यांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. दुपारच्या उन्हात कुणीही बाहेर जाण्याचे शक्यतो टाळावे. तसेच प्रशासनामार्फत येणाऱ्या सूचनांचे पालन करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गोळा यांनी दिल्या.